श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ.
नमस्कार, श्री स्वामी समर्थ. आजच्या व्हिडिओमध्ये आपण नवरात्रीच्या दिवशी कुलदेवीच्या मंगल कलशाची स्थापना कशा करायची आहे याबद्दल आपण आज या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. नवरात्रीचा उत्सव वर्षातून चार वेळा साजरा केला जातो. दोन प्रमुख आणि दोन लहान नवरात्री. अश्विन महिन्यात येणारी नवरात्र शारदीय नवरात्र म्हणून ओळखली जाते. हे दोन प्रमुख नवरात्रांपैकी एक आहे, जे संपूर्ण भारतात मोठ्या उत्साहाने साजरी केली जाते. या चारही नवरात्रांपैकी शारदीय नवरात्र सर्वात लोकप्रिय आणि मोठ्या प्रमाणावर पाळली जाते. नवरात्रीचा नऊ दिवसांचा उत्सव अश्विन शुक्ल पक्षाच्या प्रतिपदेपासून सुरू होतो आणि नवमीपर्यंत चालतो. शारदीय नवरात्री दुर्गेच्या नऊ रूपांना समर्पित आहे. या नऊ दिवसात दुर्गादेवीच्या नऊ रूपांची पूजा केली जाते. श्राद्धाच्या शेवटच्या दिवशी संध्याकाळपासून नवरात्रीची तयारी सुरू होते. यावेळी शेवटचे श्राद्ध म्हणजेच सर्व पितृ अमावस्या दोन ऑक्टोबरला आहे. यानंतर तीन ऑक्टोबरपासून नवरात्र उत्सवाला सुरुवात होणार आहे. पहिल्या दिवशी घटस्थापना केली जाते. वर्षभरात चार नवरात्र साजरी केली जातात. चैत्र महिन्यात पहिले नवरात्र साजरे केले जाते. दुसरे नवरात्र जून जुलै महिन्यात, तिसरे सप्टेंबर ऑक्टोबर या कालावधीत, तर चौथे नवरात्र जानेवारी फेब्रुवारी महिन्यात साजरे केले जाते. याचपैकी चैत्र आणि शारदीय नवरात्र प्रकटपणे साजरे केले जातात, तर उर्वरित दोन नवरात्र गुप्तपणे साजरे केले जातात. प्रकट नवरात्रात नवदुर्गेची पूजा केली जाते, तर गुप्त नवरात्रात सिद्धी प्राप्त करण्यासाठी विशेष मंत्रांचे जप केले जातात. या काळात देवीच्या महाविद्या स्वरूपाची पूजा केली जाते. नवरात्रीला पूजा कशी करायची हे बघणार आहोत. कलश स्थापना कशी करायची, तर इथं मी साहित्य घेतलेले आहे. फुले, हार, पानं घेतलेले आहेत, कलश घेतलेला आहे, नारळ घेतलेला आहे, कुलदेवीचा फोटो घेतलेला आहे. त्यानंतर मूर्ती किंवा टाक घ्यायचा आहे. इथं मी दुर्गा बिसा यंत्र घेतलेले आहे, एक रुपयाचं नाणं आणि अक्षता घेतलेल्या आहेत, सुपारी घेतलेली आहे, कलावा घ्यायचा आहे, हळदी कुंकू घ्यायचा आहे, तुपाचा दिवा घेतलेला आहे. एका पाटावर लाल वस्त्र अंथरून घ्यायचं आहे. दिव्याची पूजा करून घ्यायची आहे आपल्याला. इथं मी अक्षता टा ठेवलेल्या आहेत. अक्षतांवर हळदी कुंकू व्हायचा आहे आणि त्याच्यावर नंतर दिवा ठेवायचा आहे. दिव्याची हळदी कुंकू लावून पूजा करायची आहे आणि दिव्याला गंध, अक्षता, फुलं व्हायचे आहेत. दीप प्रज्वलन करायचं आहे. यानंतर कुलदेवीच्या फोटोची पूजा करून घ्यायची आहे. कुलदेवीला हळदी कुंकू लावायचा आहे.
हार घालायचा आहे, फुलं अर्पण करायचे आहेत, अक्षता अर्पण करायच्या आहेत. कुलदेवीचा कलश स्थापना करण्यासाठी अक्षता ठेवलेल्या आहेत. त्या अक्षतांचं अष्टदल कमल काढून घ्यायचं आहे. अष्टदल कमलावर हळद कुंकू व्हायचं आहे. कलशावर ओल्या कुंकवाने स्वस्तिक काढून घ्यायचं आहे. स्वस्तिक काढल्यानंतर आपल्याला स्वस्तिकच्या बाजूला उभ्या दोन रेषा ओढायच्या आहेत. कलश पाण्याने भरून घ्यायचा आहे. कलशामध्ये एक रुपयाचं नाणं, सुपारी, अक्षता, हळद कुंकू आणि फूल टाकायचं आहे. यानंतर कलशाला कलावा बांधायचा आहे. कलश अष्टदल कमळवर ठेवायचा आहे आणि आता आपण यामध्ये पाच विड्याची किंवा आंब्याची पाने लावायची आहेत. यानंतर नारळाची शेंडी वर करून नारळ ठेवायचा आहे. नारळालाही हळद कुंकू लावायचा आहे. कलशालाही गंध, अक्षता, फूल अर्पण करायचं आहे. देवीच्या फोटोसमोर पानं ठेवायचे आहे. त्याच्यावर आपण देवीचा टाक किंवा मूर्ती असेल तर त्याची स्थापना करणार आहोत. चुकून माझ्याकडून इथं मी उलटी पानं ठेवलेली आहे. पानांचं देठ हे देवीच्या फोटोकडे करायचं आहे. माझ्याकडून चुकून झालेलं आहे हे. आता पानांवर आपल्याला अक्षता ठेवायच्या आहेत. अक्षतांवरही हळदी कुंकू व्हायचं आहे. एका तामणामध्ये आपल्याला कुलदेवीची मूर्ती असेल तर मूर्ती घ्यायची आहे, नाहीतर कुलदेवीचा टाक घ्यायचा आहे. याचा आपण अभिषेक करायचा आहे. सुरुवातीला पाण्याने अभिषेक करायचा आहे, त्यानंतर पंचामृताने अभिषेक करायचा आहे आणि त्यानंतर परत पाण्याने अभिषेक करायचा आहे. अभिषेक करताना ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चे या मंत्राचा जप करायचा आहे. यानंतर मूर्तीला स्वच्छ कपड्याने पुसून घ्यायचे आहे आणि मूर्तीला हळद कुंकू लावायचा आहे. विड्याच्या पानावर आपल्याला स्थापन करायचं आहे. त्यानंतर मूर्तीला फुलं अक्षता व्हायच्या आहेत. धूप दीप दाखवायचा आहे. यानंतर तामणामध्ये मी दुर्गाभिसा यंत्र घेतलेले आहे. दुर्गाभिसा यंत्राचाही अभिषेक करायचा आहे. सुरुवातीला पाण्याने अभिषेक करायचा आहे, त्यानंतर पंचामृताने अभिषेक करायचा आहे आणि नंतर पाण्याने अभिषेक करायचा आहे. अभिषेक करताना तुम्हाला मंत्र म्हणायचा आहे, ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चे. यानंतर दुर्गाभिसा यंत्रालाही स्वच्छ कपड्याने पुसून घ्यायचं आहे आणि विड्याच्या पानावर दुर्गाभिसा यंत्र स्थापन करायचं आहे. दुर्गाभिसा यंत्रालाही हळद कुंकू अक्षता व्हायच्या आहे, फुलं अर्पण करायचं आहे, धूप दीप दाखवायचा आहे. तर अशा प्रकारे नवरात्रीमध्ये कुलदेवीच्या मंगलकलशाची स्थापना करायची आहे. कुलदेवीच्या समोर रांगोळी काढून घ्यायची आहे. कुलदेवीच्या मंगलकलशाला साज शृंगार करायचा आहे. नवरात्रीमध्ये नियमितपणे दुर्गा सप्तशतीचे पठण करावे. देवीचे स्तोत्र पाठ नसल्यास रेकॉर्ड लावून किंवा यूट्यूबला लावून तुम्ही ऐकू शकतात. पुरोहितांकडून किंवा अन्य जाणकारांकडून श्रवण करू शकतात. नवरात्रीमध्ये दुर्गा सप्तशती ग्रंथाचे एक, तीन, पाच, सात, नऊ किंवा चौदा पाठ करावेत. नवरात्रीत कलशाची स्थापना करणे शुभ मानले जाते. शास्त्रानुसार असे मानले जाते की कोणत्याही शुभ किंवा शुभ कार्यात कलशाची स्थापना केल्याने सुख समृद्धी मिळते आणि आणि धनधान्याची कमतरता भासत नाही. कलश हे देवता, तीर्थक्षेत्रे, पावन नद्या इत्यादींचे प्रतीक मानले जातात. कलशाच्या मुखात श्री विष्णू, कंठात महादेव आणि मुळात ब्रह्मदेव निवास करतात. यासोबतच कलशाच्या मध्यभागी दैवी मातृशक्तीचा वास असतो. नवरात्रीमध्ये संपूर्ण नऊ दिवस देवीचे व्रत, पूजन आणि भजन केले जाते. तर अशा प्रकारे नवरात्रीला आपल्याला कुलदेवीच्या मंगल कलशाची स्थापना करायची आहे. ही माहिती आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका आणि चॅनलवर जर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.